नमस्कार सर्वांना, आज आपण दामटीचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी दोन वाटी बेसन पीठ, त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ व कडकडीत तेलाचे मोहन घातलेले आहेत. आपण हे पीठ मळून घेणार आहोत. जास्त घट्ट पण नाही, असं पातळ पण नाही, अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं. नंतर आपण ह्या पिठाच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. अशा एक एक गोळा घेऊन तुम्ही पिठाच्या पुऱ्या लाटून घ्या. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे पुऱ्या लाटलेल्या आहेत. आता आपण तेलामध्ये थोडा पिठाचा गोळा सोडूया. थोडं पीठ अलगद वर उचलून आलं का आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण तेलामध्ये पुरी सोडूया. दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन होत तोपर्यंत ते पुरी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. अशा प्रकारे आता आपण सर्व पुऱ्या तेलामध्ये तळून घेऊया. पुऱ्या थोड्या थंड झाल्यावरती आपण ते हाताने बारीक सुरवून घेऊया आणि मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेऊया. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. त्यासाठी नंतर आता आपण पाकाची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये दोन वाटी साखर व एक वाटी पाणी घेऊया व साखर विरघळतोपर्यंत गॅस मोठा ठेवा. साखर पाण्यामध्ये विरघळली की गॅस बारीक करायचा व आपला एक तारी पाक होत तोपर्यंत आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आता या पाकामध्ये खाण्याचा कलर टाकावा. नंतर त्यामध्ये आपण केलेलं सारण टाकून ते एकजीव करून घ्यावं व तासाभरासाठी हे सारण झाकून ठेवावे. म्हणजे आपल्या पाकामध्ये हा साखरेचा पाक पूर्णपणे व्यवस्थित मुरून आपले लाडू चांगले चविष्ट बनतील. त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, विलायची पावडर हे टाकून घ्यावे. हे करताना मी गॅस बंद केला होता. आता हे तासभर आपण झाकून ठेवूया. तासानंतर आपण याच्यामध्ये थोडे मनुके टाकून आपण हे लाडू बांधून घेऊया. हे सर्व मिश्रण एकजीव करून आता आपण लाडू वळायला घेऊया. तुम्ही बघू शकता अलगद लाडू वळले जातात, जास्त मेहनत पण करावी लागत नाही लाडू वळताना. अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहेत.